नमस्कार मंडळी, मी रुपाली जोगळेकर आणि विचार वेदच्या आर ई बी टी या मालिकेमध्ये आपलं स्वागत. तर विवेक कसा असतो हे आपण पाहतोय. विवेक हा लवचिक म्हणजेच फ्लेक्सिबल आहे. मला ना ती भेंडीची अशी ताकातली गिळगिळीत भाजी करतात ना, ती काही आवडत नाही, पण आज तीच केली तर मी ती खाईन. रोज मी कॉटवर झोपते, पण आज खाली झोपावं लागणार आहे का? बरं ठीक आहे, चालेल. आता मला नेहमी कमोड लागतो, पण आत्ता इंडियनच वापरावा लागणार आहे. <laughs> ठीक आहे, चालेल, काही हरकत नाही. सो विवेकाला धरून आपण चाललं की परिस्थितीनुसार आपण सहजी स्वतःला वळवू शकतो. उगाच खळखळ त्रागा असा होत नाही. पण आपल्या प्रत्येक घराच्या चालीरीती, देवधर्म, कुळाचार, पदार्थ बनवण्याच्या पद्धती या वेगळ्या असतात. पण आपण धडाधड एकमेकांना चूक बरोबर अशी लेबलं लावायला लागतो. समजा एका उच्च शिक्षित घरातील मुलाचं ग्रॅज्युएशन झालं आणि वडिलांनी विचारलं की आता मग पुढे काय, आणि मुलानं सांगितलं की मी रद्दीचं दुकान काढणार आहे. <laughs> किंवा लग्नाला आलेल्या मुलीने किंवा मुलाने लग्न करण्यासाठी त्या कारणाने असमर्थता दाखवली तर <laughs> तर फ्लेक्सिबिलिटी जी आहे ना ती तिसऱ्याच्या बाबतीत बोलायची असेल तर ठीक आहे, पण स्वतःच्या बाबतीत जेव्हा लवचिकता अंगीकारायची वेळ येते तेव्हा ते जड जातं. <laughs> आपण तिऱ्हाईत म्हणून गोष्टी बघतो तेव्हा आपण फ्लेक्सिबिलिटी सहज दाखवतो, पण गोष्टी आपल्या दाराशी जेव्हा येतात तेव्हा लवचिकता दाखवणं कठीण जातं. फ्लेक्सिबिलिटी हा विषय तसा बराच व्यापक आहे, त्यामुळे दोन तीन दिवस आपण फ्लेक्सिबिलिटीवरच बोलणार आहोत. तोपर्यंत आज दिवसभरामध्ये तुम्ही काय फ्लेक्सिबिलिटी दाखवू शकता दिवसभराच्या आजच्या व्यवहारामध्ये, फक्त चोवीस तास बरं का, याचा थोडा विचार करा. हं? तुम्हाला खूप खूप शुभेच्छा. हा व्हिडिओ आवडला, उपयोगी वाटला तर जरूर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.